नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जी माहिती घेऊन आलो ती म्हणजे कापूस सोयाबीन अनुदान हे उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानासंदर्भात कोणती माहिती जी आज आपल्याकडे आलेली आहे हे आपण संपूर्ण A to Z या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान मिळणार आहे, ज्यांनी समजा आपलं कापूस सोयाबीन अनुदानाची जी आपलं सातबाऱ्यावर जर नोंद केलेली असेल अशाच शेतकऱ्यांना मिळणार की सरसकट सर्व शेतकऱ्यांना ही कापूस सोयाबीन अनुदानाची रक्कम मिळणार आहे, या संबंधीची आपण आता A to Z माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर शेतकरी बांधवांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आता जर आपण बघितलं तर केंद्र सरकारच्या खात्यात किमान आधारभूत म्हणजे MSPच्या आधारे पेक्षा 20% जास्त रक्कम जमा करण्याचा विचार मित्रांनो केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून करत आहे. त्यामुळे जर आपण आता जर बघितलं तर आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात असे सांगण्यात येते की कापूस सोयाबीन अनुदानाची तरतूद होणार आहे. आणि कापूस सोयाबीन अनुदानासाठी जर बघितलं आपण तर खरीप हंगामात कापूस सोयाबीन मदतीसाठी एकूण 4200 कोटी रुपये एवढे मंजूर सुद्धा करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सोयाबीनसाठी जर बघितलं तर रुपये 2600 कोटी आणि कापसासाठी बघितलं तर 1592 कोटी वाटप करण्यात आले होते. शेतकऱ्यांना किमतीमध्ये चढ उतार पाहिला आपण मित्रांनो, जर किमतीमध्ये चढ उतार होता, त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर सोयाबीनची किंमत जर बघितली तर 4892 रुपये च्या विरुद्ध MSP ची जर बघितलं आपण 4000 ते 4100 पर्यंत होतं. त्यांना पुरेसा आधार देण्यासाठी त्या शेतकऱ्यांना रुपये 15,000 प्रति हेक्टर पर्यंत वाढ करण्याची मागणी होत आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाबाबत काही नवीन घडामोडी त्या म्हणजे विशेष जर आपण बघितल्या तर मित्रांनो असे दिसते की आता कापूस सोयाबीन अनुदान हे फक्त तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोर्स करून हे अनुदान आता शेतकऱ्यांसाठी मिळवून दिलेले आहे. जर आपण आतापर्यंत आपण बघितलं तर अनिवार्य जर आपण बघितलं तर पूर्ण करण्यासाठी 15 जानेवारी 2025 ही अंतिम मुदत निश्चित करून रब्बी हंगामात आता जर आपण बघितलं पीक विम्याची तारीख वाढवली आली ती आता लास्ट डेट आता 15 जानेवारी करून शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरकारने एक चान्स दिला आहे की तुम्ही तुमचा पीक विमा भरून घ्यावा, त्या जेणेकरून कापूस आणि सोयाबीन अनुदानावर सहाय्य अपडेट देणे ठेवण्याचा सल्ला शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने काढलेला आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर हा कालावधी वाढून फक्त सरकारला जितके शेतकरी पात्र करता येईल कापूस सोयाबीन अनुदान असो किंवा आता येणाऱ्या पुढील अनुदानासाठी पीक विम्यामध्ये जर तुम्ही पीक विमा भरला तर तुम्ही अनुदानासाठी पात्र होता. अशा शेतकऱ्यांसाठी लहान असो किंवा मोठे असो सर्व शेतकऱ्यांचा यामध्ये पीक विम्यामध्ये समावेश करण्यात येत असतो.
जर आपण बघितलं तर शुभम पवार यांनी महाराष्ट्रातील सोयाबीन आणि कापूस अनुदान योजनेसंदर्भात आर्थिक मदत वाटपाची चर्चा सुद्धा केली होती. ही अंदाजे 50 लाख शेतकऱ्यांना एकूण रुपये 2398 कोटी मिळाले सुद्धा आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त 2 हेक्टर पर्यंत प्रति हेक्टर जर मर्यादा आपण बघितलं तर ती आहे मित्रांनो 5000 रुपये शेतकऱ्यांना दराने वाटप करण्यात आलेले होते, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मित्रांनो दिलेली होती. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर नवीन मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा आता कापूस सोयाबीन अनुदानासाठी सरसकट रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी पात्र आहे किंवा ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर त्याचबरोबर पीक विमा जो भरेला आहे त्याच्यावर जर कापूस सोयाबीन टाकेला असेल आणि त्यांनी त्यांची तक्रार सुद्धा नोंदवली असेल तर अशा शेतकऱ्यांना आता कापूस सोयाबीन अनुदान हे मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे भावात चढ उतार झाल्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला आहे. अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता आर्थिक जर अनुदान आपण बघितलं तर शेतकरी बांधवांनो जर कापसासाठी आता 1592 कोटी एवढे मंजूर करण्यात आले. त्याचबरोबर जर आपण सोयाबीनचा विचार केला तर सोयाबीनसाठी 2600 कोटी इतके मंजूर करण्यात आले आणि जर एकूण बघितलं तर 4200 कोटी शेतकऱ्यांसाठी मंजूर सुद्धा करण्यात आलेले होते. त्यामुळे अनुदानामध्ये आता 15,000 प्रति हेक्टर बघू शकता तुम्ही, 15,000 प्रति हेक्टर एवढी वाढ करून आता शेतकऱ्यांना हे अनुदान देण्यात येणार आहे. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याला कापूस आणि सोयाबीन असेल अशा सर्व शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश होणार आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असल्यास तुम्ही चॅनलला एक लाईक नक्की करा आणि आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुद्धा सुरुवात होणार आहे. धन्यवाद.